आता बऱ्याच म्हणजे भाविक भक्त महाराष्ट्रातून अ, मंडईमध्ये आपल्याकडे येतात आणि झोपाळ्यावरचा गणपती म्हणून तो फेमस आहे, म्हणजे प्रसिद्ध आहे.
हां.
आणि तो जो अ, पाटावरती झुल्यावरती झुलतो आणि अ, गणपतीला प्रदक्षिणा घातली जाते, तर खूप म्हणजे अंगावर अक्षरशः काटा येण्यासारखी गोष्ट किंवा खूप छान वाटतं.
हं. हां.
मग त्या झोपाळ्याविषयी किंवा कसं तुम्ही नेहमी सेटअप ते करतात किंवा काय सांगाल त्याबद्दल?
गणपतीची स्थापना जेव्हा झाली तेव्हापासून मंडळाच्या लोकांनी ठरवलं, कारण झोपाळ्यावरतीच तो गणपती तयार केलेला आहे.
हं. बरोबर.
त्याची रचनाच तशी केलेली. तर दर तीन वर्षानंतर गणपती झोपाळ्यावरती बसवला जातो.
हं.
योगायोगाने यंदाच्या वर्षीसुद्धा गणपती झोपाळ्यावरतीच आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे देशात सगळीकडं हा गणपती झोपाळ्यावरचा गणपती म्हणून प्रसिद्ध आहे आणि लोकं आवर्जून तो बघण्यासाठी तिथे येतात.
झोपाळ्यावर.
शांतपणे राजेशाही थाटात असलेली ही मूर्ती आणि त्याच्याबरोबर असलेली शारदा ही झोपाळ्यावरती शांतपणे झुलत असते आणि लोकं तो नयन रम्य देखावा बघण्यासाठी येतात आणि त्याचं दर्शन घेतात.